बाहेरची लोक तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा त्यांचे विषारी विचार आपण आपल्या घरात घेऊन येत असतो. कुणी जर जास्तच तुमच्या नादी लागत असेल तर त्याला अगदी ठाम शब्दात त्याची जागा दाखवून द्या. रक्ताचीच नाती असूनही आपलीच लोक आपल्याशी वैऱ्यासारखी का वागतात हो? तुमचं थोडं जरी बरं झालेलं दिसलं की लगेच यांच्या पोटात का दुखायला लागतं? मग यातून टोमणे, मत्सर, गैरसमज यासारख्या अनेक वाईट गोष्टी जन्माला येतात आणि मग या साऱ्यात तुमची मानसिक शांतता मात्र नष्ट पावते. हा व्हिडिओ अशाच जळक्या व मत्सरी नातेवाईकांमध्ये कसं राहायचं आणि स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला यांच्यापासून कसं सुरक्षित ठेवायचं याबद्दल आहे. याविषयी मी अकरा पॉवरफुल नियम तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoic Vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नियम नंबर एक, त्यांचे खरे स्वरूप स्वीकारा. सर्वात आधी तुमच्या मनाला समजावून सांगा की ही माणसं खऱ्या अर्थाने माझी नाही आहेत. यांचं माझ्याशी रक्ताचं जरी नातं असलं तरी त्यांचे हेतू शुद्ध नाहीत. ते समोर गोड गोड बोलतात पण माघारी मी त्यांच्या डोळ्यात खुपत आहे. जेव्हा तुम्ही हे स्वीकारता की हा माणूस असाच आहे, तेव्हा तुम्हाला त्यांच्या या वाईट वागण्याचं आश्चर्य वाटत नाही आणि हळूहळू त्यांच्या या वागण्याचा तुम्हाला त्रास देखील कमी व्हायला लागतो. नियम नंबर दोन, अपेक्षा नको. मोठमोठ्या विचारवंतांनी देखील सांगून गेले की आपल्या दुःखाचं मूळ कारण ही आपली अपेक्षा असते. आपण मनाने चांगले असतो. आपलं मन निर्मळ असल्याने सर्वांनी आपल्या चांगल्या वागणुकीचं कौतुक करावं आणि किंवा ज्याप्रमाणे आपण सगळ्यांच्या मदतीला धावून जातो, अगदी तसंच सगळे कधी ना कधी आपल्या देखील मदतीला धावून यावेत एवढीच आपली अपेक्षा असते. पण इथेच आपण चुकत असतो. ज्यांच्या मनात तुमच्याबद्दल विष आहे त्यांच्याकडून तुम्ही अमृताची अपेक्षा कशी करू शकता बरं? मग जेव्हा या लोकांकडून आपण चांगुलपणाची अपेक्षा करायला लागतो आणि ते वाईट वागतात तेव्हा आपल्याला त्याचा आणखी जास्त त्रास व्हायला लागतं. त्यापेक्षा त्यांच्याकडून कोणतीच अपेक्षा करू नका. नेहमी लक्षात ठेवा की सुख असो किंवा दुःख हे फक्त तुमचंच आहे, त्यात इतरांचा काही एक संबंध नाही. नियम नंबर तीन, तुमची प्रायव्हसी.
तुमचा पगार, तुम्ही कुठे पैसा इन्व्हेस्ट केलाय, तुमची नवीन खरेदी केलेली असेल तर ती, किंवा तुमच्या मुलाबाळांचे पुढचे प्लॅन्स काय असतील, या आणि यासारख्या कोणत्याही गोष्टी चुकूनही तुमच्या भावकीत सांगू नका. लक्षात ठेवा, तुम्ही दिलेली माहितीच असते जिचा वापर करून ही लोक तिला शस्त्र बनवून तुमच्याच विरोधात वापरायला लागतील. आजच्या काळात माहिती हीच तुमची खरी ताकद आहे. लोकांना जितकं कमी तुमच्याविषयी माहिती असेल तेवढाच कमी त्रास ते तुम्हाला देऊ शकतील. त्यामुळे तुमची प्रायव्हसी जपा. नियम नंबर चार, यशाचा गाजावाजा नको. तुम्ही एखादी नवीन गाडी घेतली असेल किंवा दागिने खरेदी केलेले असतील, यासारख्या भरभराट असणाऱ्या गोष्टींचा सोशल मीडियावर किंवा या अशा लोकांसमोर गाजावाजा करणे ही तुमची सर्वात मोठी चूक बनू शकते. तुम्ही तुमच्या या आनंदात ते देखील सामील व्हावेत म्हणून असं करत असता, पण तुमचं हे प्रदर्शन बघून त्यांच्या मनात मत्सर आणखी पेटून उठायला लागेल. त्यापेक्षा शांतपणे आपल्या यशाचा आनंद घ्या. तुमच्या गाजावाजा करण्याने तुमचा काही एक फायदा होणार नाही, उलट लोकांची नजर लागून तुमचंच नुकसान होण्याचे चान्सेस वाढतील. नियम नंबर पाच, आर्थिक व्यवहार. भावकीच्या लोकांना किंवा जवळच्याच इतर लोकांना पैसे दिले किंवा त्यांच्याकडून काही पैसे घेतले की समजायचं की तुमच्या नात्यात दरार आलेली आहे. जवळच्याच लोकांकडून उधारी मागूही नका आणि कुणी मागत असेल तर त्याला देऊही नका. पैशांची गरज पडतच असेल तर आजकाल बँका आहेत, लोन देणाऱ्या कंपन्या आहेत, तिथे जा. स्वतःच्या पायावर उभे राहा, पण आर्थिक व्यवहारामुळे आपली मान कोणासमोर झुकवू नका. नियम नंबर सहा, प्रतिक्रिया देऊ नका. तुम्ही चार चौघात असताना ही लोक तुम्हाला टोमणे मारतील, तुम्हाला उचकवतील, तुम्हाला त्याचा खूप राग येतो, पण ते असं का करतायत हा मात्र प्रश्न तुम्हाला कधी पडत नसतो. ते असं का करतात? कारण त्यांना तुमच्यासोबत भांडण करायचं असतं. तुम्ही शांत, समाधानी राहता, आनंदी राहता हे त्यांच्या डोळ्यात खुपतं. मग जेव्हा तुम्ही तुमची शांती सोडून यांच्यासोबत भांडायला जाता तेव्हा ते यशस्वी होतात आणि तुम्हाला उद्ध्वस्त करतात. त्या उलट तुम्हीच शांत राहा आणि त्यांची ही चाल फेल करा. त्यांच्या टोमण्याकडे असं बघा की जसं काही एखादं कुत्रच रस्त्यावर भुंकत आहे आणि कुत्रा जरी तुम्हाला येऊन चावला म्हणून तुम्ही जाऊन त्या कुत्र्याला परत चावता का? नाही ना. मग त्याकडे दुर्लक्ष करा.
नियम नंबर सात, अंतर ठेवा. जेव्हा तुम्हाला कळतं की एखादा जवळचा नातेवाईक किंवा तुमचा मित्र तुमच्याशी जळाऊ वृत्तीने वागतोय, तेव्हा आपण ते नातंच पूर्णपणे तोडायला जातो. पण असं करू नका. त्यापेक्षा त्यांच्यासोबत थोडं अंतर ठेवून वागत जा. सणावाराला भेटा, हसून बोला, सगळं काही आधीसारखंच होऊ द्या, पण त्यांना तुमच्या घरात आणि तुमच्या मनात आधीसारखं डोकावू देऊ नका. हसून खेळून राहायचं पण लांबूनच बघायचं, अशा प्रकारचं धोरण यांच्यासोबत ठेवा. नियम नंबर आठ, स्वाभिमान जपा. विनाकारण वादात पडू नका. पण जर कोणी तुमच्या सहनशीलतेची परीक्षा घेत असेल ना, तर मात्र गप्प राहायचं नाही. कुणी जर जास्तच तुमच्या नादी लागत असेल तर त्याला शांतपणे पण अगदी ठाम शब्दात त्याची जागा दाखवून द्या. कोणतंही नातं स्वाभिमानापेक्षा मोठं नसतं. जिथे तुमचा अपमान होतोय तिथं जाणं टाळा. नियम नंबर नऊ, कुटुंबाचं टीम वर्क. बाहेरची लोक तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा त्यांचे विषारी विचार आपण आपल्या घरात घेऊन येत असतो. पण आपल्याला मात्र हे वेळीच समजून घ्यायचं आहे. तुमच्या जोडीदाराशी आणि तुमच्या मुलाबाळाशी याबद्दल स्पष्टपणे बोला. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीला तुमच्या पती पत्नीमध्ये किंवा मुलांमध्ये कोणताही गैरसमज पसरवण्याची संधी देऊ नका. तुमचं स्वतःचं घर हा तुमचा स्वतःचा किल्ला आहे. तिथे फक्त तुमचंच राज्य असू द्या. इतरांच्या हल्ल्यापासून या किल्ल्याला नेहमी सुरक्षित ठेवा. नियम नंबर दहा, क्षमा करा पण विसरू नका. आपल्या मनात जर आपण या लोकांविषयी द्वेष ठेवला की आपणच जळू लागतो, म्हणून त्यांना माफ करून टाकलेलंच बरं राहील. यामुळे तुमची मनशांती टिकून राहील. पण जेव्हा आपण माफ करू तेव्हा आपल्याला त्यांचं हे वर्तन विसरायचं नाहीये. त्यांनी भूतकाळात काय काय केलंय हे लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे भविष्यात पुन्हा ते फसवणूक करू शकणार नाहीत आणि आपण याविषयी जागरूक राहू शकू. नियम नंबर अकरा, तुमची प्रगती हाच सर्वात मोठा बदला. शब्दांनी उत्तर देऊन काहीच फायदा होणार नाही. शब्द हवेत विरघळून जातील, पण जर तुम्ही तुमचं उत्तर तुमच्या कामातून आणि तुमच्या स्वतःच्या प्रगतीतून दिलत तर ते मात्र शेवटपर्यंत टिकून राहिलेलं उत्तर असेल. स्वतःला इतकं मोठं करा की त्यांची टीका तुमच्यापर्यंत पोहोचणार देखील नाही. तुमचं सुखी आयुष्य आणि प्रगती बघून जळणं हीच त्यांच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा बनून जाईल. तर मित्र हो, दुसरे कसे वागतील, तुमच्याशी कसे बोलतील याच्यावर कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करू नका. त्याऐवजी फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करा. जे जळतायत त्यांना जळू द्या. तुम्ही फक्त तुमचं आयुष्य एका राजासारखं जगा. धन्यवाद मित्र हो.